नितीन बापू देशमुख, बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं इथं आपलं मत व्यक्त करावं.
इथंच बसता होतो.
बीड जिल्ह्यातील अत्यंत दुर्दैवी घटना जे आतापर्यंत आपल्या देशात कधी घडली नाही. राक्षस प्रवृत्तीसारखे जे लोक आहेत, म्हणजे हे जे टोळी आहे वाल्मिकी टोळी, ही राक्षस प्रवृत्तीसारखी टोळी आहे. आता संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भोवरामध्ये आहे. मी रोज या युट्यूबवर बातम्या पाहतो. संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भोवरात यासाठी आहे की dhananjay munde साहेबांनी मीडियासमोर सांगितले होतं की होय, वाल्मिकी माझा मित्र आहे, अतिशय जवळचा आहे. मग dhananjay munde साहेबांचा वाल्मिकी मित्र, वाल्मिकीची हे टोळी मित्र आणि dhananjay munde साहेब devendra fadnavis साहेबांचे मित्र, म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भोवरात आहे की devendra fadnavis साहेबांचा अत्यंत विश्वासू जवळचा मित्र असलेला dhananjay munde साहेब अत्यंत जवळचा मित्र आहे. dhananjay munde साहेबांनी सांगितलं की वाल्मिकी होय, वाल्मिकी माझा मित्र आहे. मग आता मित्र मित्राला वाचवते का काय? आपण महाभारत सुद्धा पाहिलं. कर्णाला माहित होतं दुर्योधन चुकीचं काम करते, पाप करते, पण कर्णाने आपल्या चुकीच्या मित्राला साथ दिली होती. मग तेच महाभारत आज या महाराष्ट्रात घडते का काय? देवेंद्रजी, आज आपण विदर्भाचे मुख्यमंत्री आहात, विदर्भात मोर्चा निघते, आपण मित्राला वाचवता का मित्राला सरकारमधून बाहेर काढता? हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र चिंतेमध्ये आहे, विचारतो. कारण की हे अधिकार मुख्यमंत्र्याचे असतात, मंत्रिमंडळातून हकालण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांना असतात. आज स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे जर आज हयात असते तर त्यांनी ह्या लोकांच्या लाता मारून यांना बाहेर काढून दिलं असतं. आज सर्वांना गोपीनाथ मुंडेची आठवण या ठिकाणी येते, परंतु dhananjay munde स्वतः राजीनामा अजून द्यायला तयार नाही. धनंजय मुंडेला थोडीशी लाज जर वाटत असेल, थोडीशी त्यांना जबाबदारी वाटत असेल की माझ्या मित्रानं चुकीचं पाप केलं, भर सभेमध्ये मीडिया समोर सांगता की वाल्मिकी माझा मित्र आहे, माझा जवळचा मित्र आहे, पण तुमचा मित्र एवढा घोटाळा करतो, एवढं पाप करतो, राक्षसी सारखं कृत्य करते, तरी सुद्धा आपण राजीनामा देत ना. ही एक टोळी आहे आणि या टोळीमध्ये मंत्रिमंडळात बसलेले एकमेकाचे मित्रत्व आहे.
मुंडे साहेबांना, devendra fadnavis साहेबांना माझी विनंती आहे की सारा महाराष्ट्राला माहित आहे की धनंजय आपला मित्र आहे. आपण मित्राला साथ देता का मित्राला हकालून देता? आपल्यापासून लोकांना अपेक्षा आहे की आपण मुंडे साहेब, फडणवीस साहेब, आपण विरोधामध्ये असताना आम्ही सभागृह पाहिलं, आपण कशा पद्धतीने सभागृह चालवत होते. आपण विरोधामध्ये असताना कशा पद्धतीने लोकांवर आरोप करून त्यांना मंत्रिमंडळातून हकालून देत होते. आज एक महिना झाला, फडणवीस साहेब, आपली जबाबदारी आहे की dhananjay munde साहेबांना मंत्रिमंडळातून हकालून द्यायची. मुंडे साहेबांना थोडीशी तर लाज वाटत नाही, स्वतःहून तर ते राजीनामा द्यायला तयार नाही, पण आपण त्यांना मंत्रिमंडळातून हकालून द्यायला पाहिजे जर आपण खरे विदर्भाचे आमचे मुख्यमंत्री असाल तर. संपूर्ण महाराष्ट्र हा विचारामध्ये आहे की याच्यात चौकशी सुद्धा बराबर होते का नाही. आज जरी मीडिया समोर सगळे आपल्याला दिसत असेल की चौकशी योग्य प्रकारे चालू आहे, पण ज्या वेळेस कोर्टामध्ये चार्जशीट पुटअप होईल तर चार्जशीट पुटअप होत असताना आपल्या मित्राला कसा कोर्टामध्ये वाचवता येईल ह्या पद्धतीनं dhananjay munde साहेब प्रयत्न तर करत नाही, कारण की एकामेकाचे मित्रत्व आहे. आणि जुना इतिहास पाहिला महाभारतापासून मित्राला मित्र मदत करते, म्हणून हा dhananjay munde सुद्धा आपल्या वाल्मिकी मित्राला मदत करते. म्हणून मुंडे साहेब स्वतःहून राजीनामा नसतील देत तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्रिमंडळातून हकालून द्यावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो. तरी सर्वप्रथम मी माझ्याकडून या जिल्ह्याच्या वतीनं santosh deshmukhaंना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि त्यांच्या कुटुंबांना सावरण्याची ईश्वर शक्ती देवो हीच या ठिकाणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.